नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातून देशात पुन्हा राजकीय वातावरण तापले असतानाच काँग्रेसचे ज्येष्ठ नेते व माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी केलेल्या वक्तव्याबद्दल राज्यात नवा वाद पेटला आहे. यांच्या निषेधात नवी मुंबई शिवसेनेचे युवा नवी मुंबई जिल्हा प्रमुख अनिकेत म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचा निषेध व्यक्त केला.
या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचे पाय लागलेले आहेत. धर्मवीर संभाजी महाराजांनी ही महाराष्ट्राची भूमी जी आहे ती पावन केलेली आहे. आतापर्यंत हा हिंदू धर्म जगाला मानवतेचा विचार देतो आणि पृथ्वीराज चव्हाण सारखा एक नालायक माणूस जो या महाराष्ट्राचा माजी मुख्यमंत्री राहून गेलाय, तो या हिंदू धर्माला दहशतवादी बोलतो. मालेगाव बॉम्ब प्रकरणामध्ये जे हिंदू लोकांना, ज्या हिंदू लोक ज्यांचा त्या निर्दोष मुक्तता झाली, त्यांच्या विरोधात जाऊन हा हिंदू दहशतवाद बोलतो. मला असं कुठेतरी वाटतं की जे दहशतवादी आहेत त्यांना बाजूला ठेवून हिंदू धर्माला बदनाम करण्याचं एक कारस्थान या पृथ्वीराज चव्हाण यांनी आखलेलं आहे. आणि कुठेतरी हिंदू धर्म आणि दहशतवाद यांची लिंक लावायची आणि येणाऱ्या काळामध्ये हिंदू धर्माला कसं बदनाम करता येईल हा या माणसाचा कट आहे. या माणसाचा निषेध आम्ही नवी मुंबई युवा सेनेच्या वतीने आधीच करतो. यांनी आमची अशी मागणी आहे की पृथ्वीराज चव्हाण यांनी वेळेतच सुधारावे आणि हिंदू धर्माची समस्त या महाराष्ट्राच्या हिंदुस्थानच्या हिंदू धर्माची माफी मागावी, जनतेची माफी मागावी, तेव्हाच आम्ही कुठे जाऊन शांत बसू, नाहीतर येणाऱ्या काळात आंदोलन अजून तीव्र करू. जय हिंद, जय महाराष्ट्र. अरे शिवसेना, अरे शिवसेना.
नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी जे हिंदू दहशतवाद असं वक्तव्य केलं होतं, त्याच्या निषेधार्थ जे आहे युवा सेनेच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही आंदोलन केलेलं आहे. आपल्याला माहीत असेल की गेल्या 17 वर्षापासून जे आहे जो खटला मालेगाव बॉम्बब्लास्ट सुरू होता, त्याला कुठेतरी जे आहे न्यायालयाने जे आहे कुठेतरी निर्दोष मुक्तता प्रज्ञा साध्वी असेल किंवा पुरोहितजी असेल यांची केली होती. त्यानंतर जे आहे पृथ्वीराज चव्हाण यांनी जी स्टेटमेंट केली होती की सनातन किंवा मग हिंदू दहशतवाद अशा पद्धतीचा शब्दाचा उपयोग त्यांनी जो केला होता, हा खऱ्या अर्थाने पूर्ण हिंदुस्थानातील जे आहे सर्व हिंदू धर्माच्या बांधवांचं, भगिनींचं या ठिकाणी जे आहे अपमान केला होता. त्याच्या निषेधार्थ जे आहे आदरणीय पूर्वेश सरनाईकजी यांच्या मार्गदर्शनाखाली आज संपूर्ण महाराष्ट्राच्या मध्ये जे आहे युवा सेनेच्या वतीने अशाच पद्धतीचे जे आहे पृथ्वीराज चव्हाण यांचं निषेध जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी करत आहोत. जिंदाबाद, जिंदाबाद. नवी मुंबई जिल्हा युवा सेनेच्या वतीने जे आहे आमचे महाराष्ट्राचे युवा सेनेचे कार्याध्यक्ष पूर्वेशजी सरनाईक यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे पृथ्वीराज चव्हाण जे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांनी एक बेताल वक्तव्य त्या ठिकाणी केलं की सनातनी धर्म आणि हिंदुत्ववादी दहशतवादी असा पद्धतीचा शब्द जो आहे त्यांनी जो वापरलेला होता, त्याच्या निषेधार्थ आज जे आहे युवा सेनेच्या वतीने आम्ही आंदोलन केलं. आपल्याला माहीत असेल की गेल्या 17 वर्षापासून जो मालेगाव बॉम्बलास्टचा खटला न्यायालयामध्ये सुरू होता, न्यायालयाने जे आहे प्रज्ञा साध्वीजी असतील किंवा मग पुरोहितजी असतील यांना निर्दोष मुक्तता 17 वर्षांनी जे आहे तो न्याय मिळाला आणि त्याच्यानंतर जे आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं हे कुठेतरी जे आहे संपूर्ण देशामधील जे आहे हिंदू धर्माचा अपमान पृथ्वीराज चव्हाण यांनी केला आणि त्याच्या निषेधार्थच जे आहे आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केलं. येतात त्या पक्षाचे महात्मा गांधी हे देखील जे हिंदू सनातनी धर्माला ते मानायचे आणि अशा पद्धतीचं वक्तव्य करणं म्हणजे काय महात्मा गांधी देखील काय अतिरेकी होते का असं त्यांना म्हणायचं आहे का? म्हणून जे आहे आम्ही युवा सेनेच्या वतीने जे आहे कुठेतरी एक चांगला आदर्श ठेवला पाहिजे त्यांनी, तर अशा पद्धतीचे बेताल वक्तव्य करतात हे खरंच निंदनीय आहे, निषेधार्थ आहे. की युवा सेना जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आहे अशा पद्धतीने जे आहे आंदोलन करत आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आमचे पूर्वेशजी सरनाईक जे आहेत, आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा मग उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, अजित पवार असतील आणि मग त्यानंतर जे आहे राज्यपालांना एक निवेदन या ठिकाणी जे आहे ते या संदर्भात संपूर्णपणे जे देणार आहोत की निश्चितपणे जर माफी नाही मागितली तर या पुढची दिशा जी आहे पूर्वेशजी सरनाईक सांगतील त्या पद्धतीने आम्ही वागू.